नमस्कार, S News Maharashtraमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. पहलगाम (कश्मीर) येथील पर्यटकांच्यावर झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा इस्लामपूर मुस्लिम समाजाच्या वतीनं जाहीर निषेध. वाळवा तालुक्यातील इस्लामपूर येथे पहलगाम (कश्मीर) येथे पर्यटकांच्यावर झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा इस्लामपूर मुस्लिम समाजाच्या वतीनं जाहीर निषेध व या हल्ल्यात मरण पावलेल्या भारतीयांना श्रद्धांजली वाहण्यात आली. या घटनेमुळे कुठल्याही धार्मिक समाजात वैमनस्य आणि तणाव निर्माण होऊ देणं म्हणजेच दहशतवादाच्या चक्रात आपणच आपले पाय घातल्यासारखे होईल. एकत्र येऊन शांतता आणि विद्यमान संवेदनशीलतेचे रक्षण करणं गरजेचं आहे. आम्ही भारतीय मुस्लिम म्हणून आम्ही सर्व संबंधित अधिकाऱ्यांकडे आणि प्रशासनाकडे आवाहन करतो की हे दुःखद प्रसंग दुसऱ्यांदा घडू नये आणि धर्मात द्वेषाच्या पुरस्काराला स्थान मिळू नये यासाठी कटाक्षाने तपास, शिक्षा आणि प्रतिबंधक उपाययोजना अंमलात आणाव्यात. तसेच सर्व धर्मीय आणि सामाजिक संघटनांनी एकत्र येऊन मानवतेच्या या मूल्यांच्या संरक्षणासाठी पुढाकार घ्यावा, असे आवाहन यावेळी मुस्लिम बांधवांच्या वतीनं करण्यात आलं. हल्ल्यात अठ्ठावीस निष्पाप पर्यटकांचे बळी गेले. हे दहशतवादाला कोणताही धर्म नसतो व कोणतीही जात लागू पडत नाही. या घटनेमुळे संपूर्ण देशात एक संतापाची लाट उसळली असून या दुःखद प्रसंगाचा काही मनुवादी प्रवृत्तीचे लोक वैमनस्य पसरवण्यासाठी गैरफायदा घेण्याचा प्रयत्न करत आहेत, जे अत्यंत निंदनीय आहे. यावेळी विविध मान्यवरांनी आपल्या भाषणातून आपला भारत देश हा सामाजिक ऐक्य टिकून राहण्यासाठी आवाहन केलं आहे. यावेळी इस्लामपूर परिसरातील मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
झालेला दहशतवादी हल्ला, जो धर्म विचारून गोळ्या घालण्यात आला तो दहशतवादी हल्ला, धर्म विचारून मॉब लिंचिंग करण्यात येतं तोही दहशतवादी हल्ला, धर्म विचारून घर नाकारण्यात येतं तोही दहशतवादी हल्ला, धर्म विचारून व्यवसायावर बहिष्कार टाकायच्या घोषणा होतात तोही दहशतवादी हल्ला, तेही दहशतवादी आणि हे सांगणारे सुद्धा दहशतवादी. मुळात धर्मावर धर्माची ढाल पुढे करून काही अधर्मी लोक या देशामध्ये विघटन करू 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 पाहत आहेत, त्याचा प्रथम मी जाहीर निषेध करतो. आज झालेल्या घटनेचा राजकीय फायदा उचलण्यासाठी काही मनुवादी लोक या घटनेला वेगळा रंग देऊ पाहत आहेत आणि लोकशाहीचा चौथा स्तंभ आपण ज्याला मानतो ती मीडिया, मीडिया सुद्धा एकतर्फी सगळी वार्तांकन करून देशामध्ये दूषित वातावरण निर्मा-, निर्माण करू पाहत आहे. या मीडियाने सुद्धा आपली काही जी काही जबाबदारी आहे ती जबाबदारी ओळखून लोकशाही टिकवण्यासाठी आपलं योगदान दिलं पाहिजे.